नमस्कार मित्रांनो, indore च्या राजवाडा चौकापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर आणखी एक indore चं वैभव आहे, ते म्हणजे lalbagh palace. Panipat युद्धातलं महत्त्वाचं सरदार घराणं, ज्या घराण्यानं शंभर सव्वाशे वर्ष उत्तर हिंदुस्थानचा कारभार चालवला आणि भारतभर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली, ते म्हणजे सरदार होळकर घराणं. अठराव्या शतकात शिंदे होळकर भोसले या घराण्यांनी उत्तरेचं राजकारण समर्थपणे हा- सांभाळलं. होळकरांचं मुख्य ठाण तसं indore शहरात. याच indore मध्ये होळकरांचा भव्य राजवाडा आहे. महाराष्ट्रातून जाणारे कित्येक पर्यटक या राजवाड्याला भेट देतात, पण लालबाग महालाविषयी पर्यटकांना फारशी माहिती नसते. याच भव्य लालबाग पॅलेसबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि हा व्हिडिओ दाखवणार आहे. होळकर घराण्याचं कित्येक वर्ष निवासस्थान असलेल्या या महालाचं वैभव डोळे दिपवून टाकणार आहे. भारतातल्या अतिश्रीमंत महालांमध्ये या लालबाग महालाचा समावेश होतो. तुकोजीराव होळकर द्वितीय यांच्या काळात सन अठराशे शहाऐंशीमध्ये या महालाच्या बांधकामाला सुरुवात झाली, तर त्यांचे नातू तुकोजीराव होळकर तृतीय यांच्या काळात बांधकाम पूर्ण झालं. तब्बल बहात्तर एकर परिसरात पसरलेल्या जागेवर भला मोठा महाल आणि उद्यान तयार करण्यात आलं. आधी या उद्यानात फक्त गुलाबाची फुलं लावण्यात येत होती. फुलांमुळे संपूर्ण परिसर लाल रंगानं सजून जाई, म्हणून या महालाला लालबाग असं नाव देण्यात आलं. या महालाचं प्रवेशद्वार म्हणजे बकिंघम पॅलेसची प्रतिकृती असून ते लंडन इथंच तयार करण्यात आलं आणि नंतर समुद्रमार्गे मुंबईला आणि मुंबईवरून indore ला आणण्यात आलं. मित्रांनो, हा महाल तीन मजली असून एकूण पंचेचाळीसच्या आसपास खोल्या या महालामध्ये आहेत. त्यामध्ये अनेक शयनकक्ष आहेत, दिवाणखाने आहेत, ग्रंथालय आहे, नृत्यकक्ष आहेत. दिवाणखान्यात आणि महत्त्वाच्या खोल्यांमध्ये पर्शियन गालिचे आहेत. सर्व महालात आतल्या बाजून इटालियन मार्बलचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला दिसून येतो. मित्रांनो, या महालाची आणि आतल्या मौल्यवान वस्तूंची निर्मिती करण्याची जबाबदारी दोन कंपन्यांकडे देण्यात आली होती. आतल्या शिल्पांचं पॅनेल, ब्रॉन्झपासून तयार करण्यात आलेल्या वस्तू, आतली चित्र, दगडी वस्तू आणि लाकडी फर्निचरचं काम मार्टिन अँड कंपनी चेल्टनहम यांच्याकडे देण्यात आलं होतं, तर उर्वरित काम करण्याची जबाबदारी वॉरिंग अँड गिलॉस या कंपनीकडे होती. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत या महालात होळकर राजघराणं वास्तव्याला होतं. तुकोजीराव महाराज तृतीय यांच्या मृत्यूनंतर मात्र तुकोजीरावांची नात उषाराजे यांनी आपल्या अंमलात एक ट्रस्ट स्थापन केला आणि त्या ट्रस्टच्या अखत्यारीत संपूर्ण महालाचा कारभार तब्बल दहा वर्ष सांभाळला. त्यानंतर मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंह यांनी महालाची योग्य देखभाल करण्याच्या उद्देशानं तो महाल सरकारच्या अंमलाखाली आणला आणि सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून लालबाग महाल सरकारच्या नियंत्रणात आहे.
तसेच इथल्या उद्यानाला जवाहरलाल नेहरू यांचं नाव देण्यात आलं असून इथल्या महालातल्या मौल्यवान वस्तूंची सरकारकडून उत्तम देखभालसुद्धा केली जात आहे. तसेच या ठिकाणी सरकारने अतिशय सुंदर संग्रहालयसुद्धा उभे केले आहे. मित्रांनो, आणखी या महालाबद्दल सांगायचे म्हणजे लालबाग महाल हा अतिशय श्रीमंती थाटाचा आहे. या महालाचे स्थापत्य विशारद होते बर्नार्ड ट्रिक्स. फ्रान्सिसी, आंग्ल आणि इंडो इस्लामिक स्थापत्यशैलीचं अतिसुंदर मिश्रण या महालामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, आम्हाला असे सांगितले गेले की येथील भिंतींवर सोन्याची कारागिरी आहे. दिवाणखान्याचं छत अतिशय मोठं, आकर्षक आणि श्रीमंती थाटाचं दिसते. छतावर ग्रीको रोमन संस्कृतीच्या अनेक देवतांचं अतिशय सुंदर चित्रण केलेलं आहे. संपूर्ण महालात अनेक ठिकाणी छतांवर किंवा भिंतींवर आकर्षक चित्र चितारलेली आपल्याला दिसून येतील. खरंच या महालाचा थाट बघून मी तर थक्कच झालो. इतकी सुंदर नक्काशी, इतके सुंदर चित्र, तेथील सगळी ठेवण इतकी छान होती की ते सगळं बघून माझं मन भरून आलं. मित्रांनो, आम्हाला तिथे अशी सुद्धा माहिती कळाली की हे सगळे चित्र काढण्यासाठी खास चित्रकार ग्रीसवरून आणल्या गेले होते आणि त्यांनी ही खास चित्रे या ठिकाणी काढली होती आणि ही सगळी चित्रे फक्त या महालासाठीच तयार करण्यात आलेली आहेत. याच्या दुसऱ्या प्रतिकृती जगात कुठेही नाही असे सुद्धा आम्हाला या ठिकाणी कळाले. तसेच या महालाच्या खोल्यांमध्ये असलेल्या खुर्च्या, लाकडी टेबल्स ही सगळे युरोपातच तयार करण्यात आलेली आहेत. तसेच या ठिकाणी जे बेल्जियम काचेचं काम केलेलं आहे हे सुद्धा आम्हाला आकर्षित आणि खरोखर छान वाटले. मित्रांनो, indore च्या राजवाडा पॅलेसपासून हे अवघं तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही या lalbagh palaceला मस्ट व्हिजिट करा असे मी सांगेल आणि तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ बघून तसेच वाटले असेल. मित्रांनो, सध्या या पॅलेसमधील काही भागाचे हे रिस्टोरेशन आणि डागडुजीचे काम सुरू असल्यामुळे काही दालन हे बंद आहेत. त्यामुळे आम्हाला त्यातील काहीच खोल्या बघता आल्या, तरी त्यासुद्धा अगदी मन भारावून टाकतील इतक्या सुंदर होत्या. तसेच या ठिकाणची भारतीयांची तिकीट ही वीस रुपये असून फॉरेनरसाठी चारशे रुपये इतकी या ठिकाणची तिकीट आहे. आणि दहा ते पाच ही या lalbagh palaceची वेळ असून सोमवारी हे बंद असते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि अनोखा देसला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.